मी सध्या दादरमधील छत्रपती शिवाजी महाराज पार्क या मैदानावर आहे. याच ठिकाणी अ, आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे गुढीपाडवा मेळाव्याच्या निमित्तानं सर्वांना संबोधित करणार आहे. त्यांच्या सभेसाठी हा अ, स्टेज जो आहे जे स- सजतोय, तयार होतोय आणि संध्याकाळी सहा वाजता हा गुढीपाडवा मेळावा असल्यानं या काम कामाला जोर आलेला दिसतोय. लवकरात लवकर ही कामं संपवण्याच्या तयारीत इथले जे काम करणारे लोक आहेत ते दिसत आहेत. माझ्या मागे जर आपण बघितलं तर अ, समोर अ, या स्ट- आसनावरून राज ठाकरे हे आज सर्व संपूर्ण महाराष्ट्राला एकंदरीत संबोधित करतील आणि पाडवा मेळाव्याच्या दृष्टीने राज ठाकरे काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असणार आहे. राज ठाकरे यांच्या समोर अ, पहिल्या रांगेत विशेष निमंत्रित आणि उ- पत्रकार यांच्यासाठी राखीव जागा ठेवण्यात आली आहे. त्याच्या मागे निमंत्रितांसाठी एक विशेष जागा अ, खुर्च्या ठेवण्यात आलेल्या आहेत. त्याच्या मागे संपूर्ण महाराष्ट्रातून येणारे महाराष्ट्र सैनिक असतील किंवा अ, इतर जे नागरिक असतील त्यांच्यासाठी खुर्च्या लावण्यात आलेल्या आहेत. एकंदरीत संपूर्ण शिवाजी पार्क हा या खुर्च्यांनी भरलेला दिसतोय आणि संध्याकाळी चार पाचच्या सुमारास या खुर्च्या लोक या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात होतील आणि या खुर्च्या भरतील आणि या सभेला सहा वाजता सुरुवात होईल असे एकंदरीत अ, वातावरण या ठिकाणी दिसत आहे. मात्र आज अ, पाडवा मेळाव्याच्या दृष्टीने राज ठाकरे नेमकं काय बोलणार? गेल्या काही महिन्यामध्ये अ, पक्षाला विधानसभा निवडणुकांमध्ये आलेलं अपयश असेल, त्यानंतर महाराष्ट्रात सुरू असलेलं गलिच्छ राजकारण असेल, विविध प्रश्न असतील महाराष्ट्रातले, या सगळ्यांच्या अनुषंगानं राज ठाकरे नेमकं काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असेल. कॅमेरामन कृष्णा बुरसेसह मी प्रणव ढमाले, मनसे सोशल, मुंबई.